दोन पत्नी असलेल्यांना योजनेचा लाभ देऊ नका, डोमेसाईलची अट काढल्यास बांगलादेशी लाभ घेतील अशीही त्यांनी भीती व्यक्त केलेली आहे. तर मनसेचे नेते प्रकाश महाजन यांनी मागणी केलेली आहे, मुस्लिमांना लाडकी बहीण योजनेचा लाभ नको अशी मागणी त्यांनी केली आहे. त्याचबरोबर दोन पत्नी असलेल्यांनाही योजनेचा लाभ देऊ नका असंही त्यांनी म्हटलंय. तसंच डोमेसाईलची अट काढली तर बांगलादेशी लाभ घेतील अशी भीतीही त्यांनी व्यक्त केली आहे.
ते प्रकाशजी महाजन आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधूया.
पहिली गोष्ट, लाडली बहीण ही जी योजना महाराष्ट्र सरकारनं आणलेली आहे ही योजना चांगली आहे, त्या योजनेला आमचा विरोध नाही. महिलांचं आर्थिकदृष्ट्या सक्षमीकरण झालं पाहिजे या मताचे माझा पक्ष, माझा नेता राज ठाकरे आहे. पण या योजनेमध्ये अशा लोकांनी त्याचा फायदा घेऊ नये, कारण आता डोमिसाईलची अट ज्यावेळेस तुम्ही रद्द केली आणि त्यात तुम्ही काय सांगितलंय की रॅशन कार्ड, आधार कार्ड किंवा निवडणूक कार्ड असलं तरी या योजनेला तुम्ही अर्ज करू शकता. त्या बांगलादेशीकडे रॅशन कार्ड आहे, त्यांच्याकडे आधार कार्ड आहे, त्यांच्याकडे निवडणूक कार्ड आहे, याला तुम्ही फायदा देणार का त्याचा? दुसरी गोष्ट अशी आहे की मुस्लिम धर्मियामध्ये एका माणसाला तीन तीन बायका आहेत, तुम्ही त्या तिन्ही बायकाला योजनेचा फायदा देणार?